आज दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी उबाठा शिवसेनेच्या वतीने महावितरण कार्यालयात काळे झेंडे दाखवून, थाळी वाजवून महावितरण कार्यालयाच्या कामाचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी जिल्हाप्रमुख गोपू पाटील, जिल्हाप्रमुख संदेश देशमुख, वसीम देशमुख, उद्धवराव गायकवाड, परमेश्वर मांडगे, माजी जिल्हा परिषद सदस्य विठ्ठल चोतमळ, शंकर घुगे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अरुण दिपके, TV7, Hingoli.
Chavan साहेबाचं करायचं का? दलाल चव्हाण साहेबाचं करायचं का? भवानी!
मीटर तिथं बसवलं, त्यांच्याकडून बिल वसूल करता, मग खांब का दिले नाही? तिथं मोठं काय, तिथं दोन तीन अपघात पण त्या ठिकाणी झालेले आहेत. जर हे मृत्यूशी हे लोक या जनतेशी खेळत असतील, तर याच्यासाठी आम्हाला आज इथं नाईलाजास्तव इथं आंदोलन करावं लागलं आहे.
सत्ताधारी आमदाराचे दलाल असल्यासारखे काम करत आहेत. ज्या भागामध्ये शिवसेनेचा मतदार आहे, त्या भागामध्ये प्रामुख्यानं लाईट बसवण्याचं काम, विजेचा ताराची परिस्थिती वाईट आहे. या ठिकाणी मला वाटते कौस्तुभ नगरमध्ये गेल्या वर्षभरापासून आम्ही आंदोलन करत आहोत, पण याने लाचा विकून खाल्ल्या. आज इथं बोंबा मारो आंदोलन आम्हाला शिवसेनेच्या वतीने, उद्धव साहेबांच्या वतीने करावं लागत आहे. निश्चितच या आंदोलनाला जर जाग येत नसेल तर आम्ही या ठिकाणी जाहीर सांगू इच्छितो या प्रशासनाला की तुम्ही कोणाचेही दलाल असाल, शिवसैनिकाच्या नादाला लागसाल तर याद राखा, तुम्हाला सळो की पळो करून सोडू आणि रस्त्यावर तुम्हाला वाजवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.